नमस्कार, Spruha's Recipe तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचे इन्स्टंट आणि झटपट बनणारे मेदूवडे आणि चटणी.
इन्स्टंट मेदूवडे बनवण्यासाठी आपण इथे कढईमध्ये दीड ग्लास पाणी घेणार आहोत. त्यात चिलीफलेक्स, थोडीशी हिरवी मिरची. आपण आता ह्या पाण्याला थोडी उकळी येऊ देणार आहे. इथे आपल्याला दीड वाटी रवा घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथे दीड चमचा हे मीठ घालत आहे. थोडंसं पाणी गरम झालं की आपल्याला लगेच हा घेतलेला रवा घालून घ्यायचा आहे. तर बघा, ही सगळी जिन्नस आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, जेणेकरून रवा ह्या पाण्यात चांगला मिक्स होईल. आपण आता हे दोन मिनिट फक्त झाकण ठेवून शिजवून घेणार आहे रवा. तोपर्यंत आपण मेदूवड्यासोबत लागणारी चटणीचं साहित्य बघूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, हे थोडेसे पुदिन्याचे पानं आहे, हिरवी कोथिंबीर आणि माझ्याकडे डाळवं नाहीये म्हणून मी फुटाणे घेतलेले आहे. तर चला आपण चटणी बनवून घेऊया. तर बघा, इथे आपली ही चटणी बनवून तयार आहे. तर आपण आता याला तडका देणार आहोत. तर बघा, तडक्यासाठी मी इथे लोखंडाच्या कढईत तेल घालून मोहरी घालून घेणार आहे आणि त्यात हे कढीपत्त्याचे आठ ते दहा पानं घालून चांगलं मिक्स करून आपण आता हे चटणीवर तडका घालणार आहोत. तर बघा, आपली ही चटणी आता बनवून तयार आहे. तर हे बघा, आपलं हे पीठही छान मस्त शिजून रेडी आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपलं हे मस्त छान पीठ बनवून तयार आहे. तर आता आपण याचे मेदूवडे बनवायला घेणार आहोत. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने माझे हे वडे बनवून तयार आहे. तर आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर बघा, इथे तेल तापलेलं आहे. तर हे वडे तळताना आपल्याला फुल गॅसवर गॅस अजिबात करायचं नाहीये. मंद गॅसवर ते लूजही पडतात आणि फुटण्याचीही शक्यता असते. तर त्यामुळे आपण हे आता फुल गॅसवर तळून घेणार आहोत. तर बघा, अगदी तीन ते चार मिनिटात हे वडे तळून रेडी होतात. सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपले हे वडे तळून तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्प आलेला आहे याला वरून. तर बघा, अशा पद्धतीने हे एकदम क्रंची मेदूवडे आपले तयार आहे. मी इथे आता नेक्स्ट बॅच सोडलेली आहे तेलामध्ये, तीही होत आलेली आहे बघा. तर बघा, अशा पद्धतीने आपले हे मेदूवडा आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्पृहाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
आहे की नाही मग झटपट बनणारा नाश्ता? तर नक्की ट्राय करून बघा.
कधी कोणी अचानक पाहुणे आले तर आपल्याला पोहे उपमा करून कंटाळा येतो, तर आपण हा वेगळा काहीतरी आणि झटपट बनणारा नाश्ता इन्स्टंट लगेच बनवू शकतो. तर अशीच रेसिपी बघण्यासाठी स्पृहाज रेसिपीला लाईक करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.